हे आहे आमच्या एरियातलं यवतमाळचं सगळ्यात सुंदर असं कृष्णाचं मंदिर. आणि आत्ता मी इथे दरवर्षी रांगोळी काढायला येते आणि यावर्षी मी भगवंतासाठी भोग बनवलेला आहे. आपण बघू शकता आहात की किती सुंदर हे मंदिर आहे. काही लोक इथे उद्या जन्माष्टमी असल्यामुळे मंदिर सजवण्यासाठी सुद्धा आलेले आहेत. तर असं हे आमचं सुंदर मंदिर आहे. बघू शकता आहात की कृष्णसुद्धा किती सुंदर आहे तिथले. आणि हा आहे मी बनवलेला. आणि उद्या बघूया की हे सजवल्यानंतर कसं दिसतंय. हॅलो फ्रेंड्स, उद्या आहे जन्माष्टमी. तर
ऐकलत का मैत्रिणींनो? आता आपण उद्याच्या जन्माष्टमीसाठी सुंदर असे लड्डू बनवायला घेऊया. त्यासाठी मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण साधारण एक वाटी दूध टाकून घेऊया आणि याला आपण उकळी काढून घेऊया. एक वाटी दुधाला आपण उकळी काढून घेऊया आणि त्याच्यामध्ये अर्धा वाटी आपण साखर टाकूया आणि या साखरेला छान विरघळवून घेऊया. आता आपल्या दुधाला उकळी आलेली आहे. हे उकळतं दूध आपण थोडेसे केसरचे धागे घेतलेले आहे. त्या केसरच्या धाग्यावर आपण दूध टाकून घेऊया, कारण की काय आहे की आपल्याला नंतर सजावटीसाठी हे केसर कामी पडणार आहे. तर चला, आता मी काय केलं आहे, दुसरीकडे अर्धा लिटर दुधाला फोडून घेतलं आणि त्याचा छान छेना काढून घेतला आणि त्याला छान बांधूनसुद्धा ठेवलं होतं मी. त्याचं सगळं पाणी निघून गेलं आहे. आता याला फोडून फोडून आपण या दुधामध्ये टाकूया आणि छान मस्त असं रवाळ होईस्तोवर आपण याला शिजवून घेऊया किंवा आटवून घेऊया. जोवर हे आटत नाही तोवर आपण याला फेटत राहूया. याच्यामध्ये आत्तापर्यंत आपण काय काय टाकलं आहे, तर एक वाटी दूध, अर्धा लिटर दुधाचा छेना आणि अर्धा वाटी साखर याचा छान असा आपण गोळा करून घेतलेला आहे. आत्ता यामध्ये आपण थोडी वेलदोड्याची पूड टाकूया.
वेलदोडे आणि जायफळाची पूड टाकूया आणि यालासुद्धा आपण छान मिक्स करून घेऊया, एकजीव करूया. आणि आत्ता याला आपण गॅस बंद करूया आणि या मिश्रणाला आपण गार करून घेऊया. आता हे मिश्रण गार झालेलं आहे. यामध्ये आपण मावेल एवढं मिल्क पावडर टाकून घेणार आहोत, म्हणून आपण बेताचं गोड पण बनवलेलं आहे. ते बघू शकता, हे कोरडं जरी वाटत असलं तरी हे कोरडं नाही आहे, कारण आत्ता हे गरम आहे म्हणून आपल्याला असं वाटतंय. आता हे आपलं मिश्रण गार झालं की आपण याचे छान लाडू वळून घेऊया आणि किती लाडू बनतायत ते आपण बघूया. तर असे सुंदर असे आपल्या हातात मावेल एवढं सारण घेऊन एकसारखे आपण लड्डू वळून घेऊया, छान मस्त असे खव्याचे. कारण आपल्या जो कृष्णदेव आहे, कृष्ण जन्माष्टमी आहे, तीही स्पेशल आहे, म्हणून लड्डूही आपण स्पेशल बनवूया. चला तर अशा प्रकारे आपण सगळे लड्डू वळून घेऊया. किती लड्डू बनतील याचे साधारण सांगा बरं मला, कोण सांगू शकते? अशा प्रकारे आपले सगळे लड्डू इथे वळून झालेले आहेत. 9-10 लड्डू झालेत आपले. आत्ता आपण काय करूया, जे आपण मगाशी जे दूध आपण केसरमध्ये टाकून केसर भिजत घातलेलं होतं ते केसरचे धागे आपण सगळ्या लड्डूंवरती लावून घेऊया. बघा तर आपले किती सुंदर लाडू तयार झालेले आहेत. आत्ता मी दुसरीकडे गॅसवर ठेवलेली आहे आणि याच्यामध्ये 2 वाट्या तीळ टाकून घेतलेले आहे. हे तीळ छान मंद आचेवरती खमंग भाजून झाले की याला गार करून मिक्सरवरती याची बारीक पूड करून घेऊया. त्याच कढईमध्ये मी 1 वाटी साखर आणि थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. मी साखरेमध्ये नेहमी लवंगा टाकून ठेवते, कारण लवंगा टाकल्याने साखरेला मुंग्या लागत नाही. आता साखरेला उकळी आलेली आहे आणि साखरेचा छान पाकही तयार झालेला आहे. याच्यामध्ये आपण फूड कलर टाकून घेऊया आणि आपण जे तिळाची पिठी बनवलेली आहे ती तिळाची पिठी याच्यामध्ये टाकून घेऊया आणि याला छान एकसारखं ढवळून घेऊया. जोवर हे मिक्स होत आहे, आत्ता या स्टेजला आल्याच्या नंतर आपल्याला इथे गॅस बंद करायची आहे आणि हे सगळं मिश्रण आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. माझा हा व्हिडिओ एडिट करायला मला थोडा उशीर झालेला आहे, पण आता काय करू शकतो आहे, माझ्या मोबाईलमध्ये हा व्हिडिओ होता म्हणून मी विचार केला की चला आपल्या मैत्रिणींसोबत ही रेसिपी शेअर करूया.
आता आपलं सगळं मिश्रण छान मिक्स करून झालेलं आहे. आता दुसरीकडे आपण या लाडूमध्ये जे स्टफ करणार आहोत ते सारण बनवूया. त्यासाठी मी 1 चम्मच इथे गुलकंद घेतलेला आहे आणि काही मनुके आणि काजू आणि बदाम छान मस्त असे बारीक बारीक चिरून घेतले आणि त्यामध्ये थोडंसं डेसिकेटेड कोकोनट आणि तुटीफुटी टाकून घेतलेली आहे. आणि या मिश्रणाला आपण छान असं मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये थोडीशी वेलदोड्याची पूडसुद्धा टाकायची आणि या मिश्रणाला आपण छान मिक्स करून घ्यायचं. हे मिश्रण छान मिक्स झालं की आपण याला साईडला ठेवूया. आणि आता आपलं हे तिळाचं जे सारण आहे ते सुद्धा गार झालेलं आहे. तर आता काय करूया आपण, हे याला छान असं एकसारखं मळून घेऊया. आणि बघू शकता आहात की मी हाताला तेल नाही लावलेलं आहे, तरी पण तिळाचं तेल किती सुंदर सुटलेलं आहे. आता अशा प्रकारे हातावर थोडंसं सारण घ्यायचं आणि मध्ये खड्डा करून आपण जे गुलकंदचे सारण बनवलेलं आहे ते मध्ये स्टफ करून घ्यायचं आणि हलक्या हाताने प्रेस करून करून आपण लाडू वळून घ्यायचे. लाडू एवढे सुंदर होतात म्हणून सांगू की खाता क्षणी सगळ्यांना आवडतील एवढे सुंदर होतात. लाडू झटक्यात संपतील. आणि अशा प्रकारे आपण परत एक लड्डू बनवूया. असं हातावरती थोडंसं सारण घ्यायचं, थोडा खड्डा करायचा आणि त्यामध्ये आपण गुलकंदाचं सारण ठेवायचं आणि या सारणाला आपण असं पॅक करायचं. आणि अशा प्रकारे आपण सगळे लाडू असे हलक्या हाताने वळून घ्यायचे. खूप अशी मेहनत लागत नाही, फक्त तुमच्यात करण्याची तयारी पाहिजे. जर तुमच्यात जिद्द असेल काही करण्याची तर तुम्ही हे नक्की करू शकता. इतनी शिद्दत से मैंने तुम्हें चाहा कि हर जर्रे ने तुमसे मिलाने की साजिश की, असं म्हणतात ना, तसंच मी लड्डू भगवानसाठी असे सुंदर लाडू वळून घेतले आणि आमच्या एरियातल्या या मंदिरामध्ये मी लाडू चढवण्यासाठी गेले. तिथे मी दरवर्षी रांगोळी काढायला जाते आणि मी तिथेच लाडूसुद्धा घेऊन गेले. आधी मी कृष्णाला लाडू अर्पण केले आणि नंतरच मी माझ्या रांगोळीला सुरुवात केली. तर बघू शकता आहात की इथे मंदिराची सजावटसुद्धा चालू आहे. ही माझी रांगोळीची पिशवी आहे, यामध्ये मी रांगोळीचे कलर भरून नेले होते आणि आतमध्ये काही लोक आहेत जे मंदिराची सजावट करत आहेत. आणि हे आहेत आपले सुंदर असे लाडू.
त्याभोवती मी छान अशा कॅन्डल्स लावून घेतल्या आणि थोडंसं डेकोरेशनसुद्धा केलं. तर कसे वाटलेत लाडू मला कमेंट करून नक्की सांगा. हे आहेत कृष्ण भगवान. चला तर कृष्ण भगवानच्या समोर आपण माथासुद्धा टेकूया. हे आहेत दादा जे मंदिर सजवत आहेत. चला बाय. ही आहे ती रांगोळी जी रांगोळी काढण्यासाठी मी मंदिरात गेले होते. तर कशी वाटली ही माझी रांगोळी सांगा बरं मला, सुंदर आहे की नाही? चला तर कृष्ण जन्माष्टमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.